नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरसचं ॲब्सॉर्प्शन, दात, हाडे, सांधे, स्नायू म्हणजेच मसल्स आणि मज्जासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टीम, तर हे सर्व मजबूत ठेवण्यासाठी व्हिटॅमिन डी हे अत्यावश्यक आहे. आणि दररोज आपल्याला फक्त सहाशे ते आठशे इंटरनॅशनल युनिट्स फक्त एवढीच व्हिटॅमिन डीची गरज असते. तरी सुद्धा आपल्या भारतामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक लोकांमध्ये याची जी कमतरता आहे ती आढळते. त्यातही स्त्रिया, लहान मुलं आणि वयस्कर व्यक्तींमध्ये तर हे प्रमाण अजूनच जास्त आहे. आणि बऱ्याचदा काय होतं ना की व्हिटॅमिन डी कमी आहे म्हटलं की त्याच्यासाठी अतिशय महागडे असे त्याचे गोळ्या, इंजेक्शन्स किंवा सॅशेज सुद्धा अवेलेबल आहेत, तर तेच फक्त घेतले जातात. पण ते कृत्रिमरित्या बनवलेले आहेत, त्यामुळे आपलं शरीर त्याला फारसं ऍक्सेप्ट करत नाही. तात्पुरत्या स्वरूपामध्ये लेवल्स वाढतात, पुन्हा त्याचा त्रास जो आहे तो आपल्याला व्हायला लागतो. म्हणूनच कधीही नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी वाढवणं हे योग्य ठरतं. म्हणूनच आजच्या या भागामध्ये ही टेस्ट न करता तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी कमी आहे हे ओळखायचं कसं, त्याची लक्षणं नेमकी काय दिसतात आणि अगदी सर्वांनाच म्हणजे शाकाहारी लोकांना सुद्धा करता येतील असे साधे सोपे परंतु अतिशय प्रभावी असे पाच घरगुती उपाय, म्हणजे एवढे प्रभावी असे आहेत की ज्यांना बरेच दिवस गोळ्या, इंजेक्शन, सॅशे घेऊन सुद्धा फरक पडलेला नव्हता, त्यांच्यामध्ये सुद्धा कायमस्वरूपी व्हिटॅमिन डीच्या लेवल्स वाढलेल्या आहेत. इतके प्रभावी असे हे उपाय आहेत. फक्त व्हिडिओ नीट लक्ष देऊन पहा, अगदी तंतोतंत तसेच उपाय तुम्हाला करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बराच काळ जर का तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीच्या लेवल्स कमीच राहिल्या तर त्याचा परिणाम म्हणून पुढे जाऊन तुम्हाला त्वचा विकार, हृदयविकार, विविध प्रकारचे कॅन्सर्स, मधुमेह यासारखे गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. तसंच व्हिटॅमिन डी कमी झालं की त्याच्यामुळे शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व सुद्धा कमी व्हायला लागतं आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी अत्यावश्यक आहे. त्यामुळे मग लाल रक्तपेशी सुद्धा कमी व्हायला लागतात. हिमोग्लोबिन, लोह, आयर्नचं प्रमाण सुद्धा कमी होतं. त्यामुळे याकडे दुर्लक्ष न करता वेळीच व्हिटॅमिन डीच्या लेवल्स वाढवण्यासाठी योग्य उपाय करणं हे अत्यावश्यक ठरतं. लक्षणांमध्ये सगळ्यात पहिलं प्रमुख लक्षण म्हणजे सांधे, हाडं सतत दुखायला लागतात, कारण शरीरामध्ये कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन कमी होतं. कॅल्शियममुळेच आपल्या शरीराला टणकपणा जो आहे तो येत असतो, हाडं आपली कडक घट्ट अशी राहतात. पण कॅल्शियम कमी झालं की हाडं जी आहेत ती मऊ, अगदी कमी वयामध्येच ठिसूळ, कमकुवत होतात आणि त्याचाच परिणाम म्हणून मग ऑस्टिओपोरोसिस, ऑस्टिओ अर्थरायटिस, ऑस्टिओमलेशिया यासारखे आजार, तसंच फ्रॅक्चर सुद्धा अगदी सारखे सारखे व्हायला लागतात. लहान मुलांमध्ये जर का व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर त्यांची उंची सुद्धा नीट वाढत नाही. दुसरं महत्वाचं लक्षण म्हणजेच आपले स्नायू, मसल्स जे आहेत ते सतत दुखायला लागतात किंवा त्याच्यामध्ये क्रॅम्प्स येणं, बधीरपणा किंवा काहीतरी छोटासा जरी ऍक्सिडेंट झाला तरी मसल फाटणं किंवा मसलच्या कडेचे लिगामेंट्स फाटतात, त्याची इंजुरी व्हायला लागते. दुसरं महत्वाचं लक्षण म्हणजे की तुमची इम्युनिटी, रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. त्याच्यामुळे सारखं सारखं आजारी पडणं, काही ना काहीतरी इन्फेक्शन सारखं शरीरामध्ये होतच राहतात. चौथं महत्वाचं म्हणजेच त्वचा, केस कोरडे पडतात, केसांमध्ये कोंडा होणं, त्वचेवर खूप जास्त खाज यायला लागते, केस सुद्धा गळतात. पुढचं महत्वाचं लक्षण म्हणजेच की पचनाच्या समस्या, काही ना काहीतरी म्हणजे सारखं अपचन होतंय, खाल्लेलं अंगी लागत नाहीये, पोट फुगतंय, पोट जड होतंय, गॅसेस होत आहेत किंवा मग पोट नीट साफ होत नाही, असं सारखं काही ना काहीतरी सुरूच असतं. तसंच उत्साह वाटत नाही, सतत थकवा जाणवतो, उदास वाटतं, डिप्रेशन, थंडी सुद्धा खूप जास्त वाजते. तर हे वाढवण्यासाठीचे उपाय पाहण्याआधी अगदी थोडक्यात व्हिटॅमिन डी तयार कसं होतं हे आपण समजून घेऊयात. तर सूर्यप्रकाशातील यू व्ही बी रेज हे जेव्हा आपल्या त्वचेतील, शरीरातील गुड कोलेस्टेरॉल, गुड फॅट सोबत रिॲक्ट होतात तेव्हा व्हिटॅमिन डी हे तयार होत असतं. त्यामुळे सगळ्यात पहिला अतिशय प्रभावी आणि अगदी सहज, अगदी फुकट आपल्या भारतामध्ये तर उपलब्ध आहे तो म्हणजेच सूर्यप्रकाश, सनलाईट. पण बऱ्याचदा पेशंटचं म्हणणं येतं की अनेक जण आहेत की दिवसभर उन्हामध्ये काम करतात तरी सुद्धा त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन डी च्या लेवल्स ज्या आहेत त्या कमी येतात. याचं कारण काय, तर चुकीच्या पद्धतीने हा जो सूर्यप्रकाश आहे तो घेतला जातो. आत्ता मी जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे, फक्त तीन नियम पाळून त्या पद्धतीने जर का तुम्ही आठवड्यातून फक्त दोन दिवस आणि वीस वीस मिनिटांसाठी जरी उन्हामध्ये बसलात तरी सुद्धा पूर्ण आठवड्याभरासाठीच्या तुमच्या व्हिटॅमिन डी च्या ज्या गरजेच्या लेवल्स आहेत त्या तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे की कोवळं ऊन, सकाळी जास्तीत जास्त अकराच्या आतलं, म्हणजे अगदी नऊ वाजेपर्यंत घेतलं तर अतिशय उत्तम, अगदीच जमत नसेल तर अकराच्या आतलं, किंवा मग जेव्हा सूर्यास्त होत असतो पाच ते सहाच्या दरम्यान तेच ऊन जे आहे ते व्हिटॅमिन डी युक्त असं सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की व्हिटॅमिन डी जे आहे तर ते फॅट सोल्युबल म्हणजेच ऑइल सोल्युबल असं व्हिटॅमिन आहे. त्यामुळे जर का आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं अभ्यंग म्हणजेच तिळाचं तेल जर का पूर्ण अंगाला मसाज करून जर का तुम्ही लावलं आणि मग अशा कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये जर का बसलात किंवा तिथे व्यायाम केलात तर अगदी दहा पटींनी आपलं शरीरामध्ये त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी जे आहे ते तयार होतं. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की कुठलंही सनस्क्रीन किंवा खूप जाड असे कपडे घालून जर का तुम्ही उन्हामध्ये जाणार असाल तर त्याची जी रिॲक्शन आहे आपल्या त्वचेतील गुड कोलेस्टेरॉल सोबत तर ती होणारच नाही. तर त्यामुळे सनस्क्रीन लावणं अवॉइड करा. जितका जास्तीत जास्त भाग आपल्याला उघडा ठेवता येईल शरीराचा तितका उघडा ठेवावा, म्हणजे मग ते जास्त चांगल्या प्रकारे आपल्या त्वचेमध्ये शोषलं जातं. म्हणजे त्यातही विशेषतः आपला पोटाचा जो भाग आहे तो आणि पाठीचा भाग, मणका जो आहे तो उघडा राहिला पाहिजे. अगदी पूर्वापार म्हणजे लहान नवीन जन्मलेल्या नवजात बालकाला सुद्धा व्हिटॅमिन डी हे अत्यावश्यक असतं, त्याला मुडदूस वगैरे होऊ नये म्हणून. तर त्याला सुद्धा पूर्वी पद्धत होती की अगदी सर्व कपडे काढून तेल वगैरे लावून पूर्ण उघडं असं कोवळ्या उन्हामध्ये ठेवलं जायचं आणि ती जी बाळं होती ती अतिशय स्ट्रॉंग, इम्युनिटी त्यांची चांगली असायची, कुठलेही आजार त्यांच्याजवळ येत नव्हते, सांधे त्यांचे मसल्स हे सर्व अतिशय चांगलं असायचं. अगदी परदेशामध्ये सुद्धा सन बाथिंग, सूर्य स्नान ही जी कन्सेप्ट आहे ती सुद्धा यासाठीच आहे आणि त्यामुळेच त्या देशांमध्ये व्हिटॅमिन डी हे फारसं कमी होत नाही त्या लोकांचं. किंवा अगदीच तुम्हाला म्हणजे फार कपडे हे करून शक्य नसेल उन्हामध्ये जाणं तर कमीत कमी पांढऱ्या रंगाचे सुती पातळ असे जे कपडे आहेत तेच घाला. अजून एक महत्वाची गोष्ट की बऱ्याचदा पेशंट सांगतात की आमच्या घरामध्ये काचेची खिडकी आहे आणि मग त्या खिडकीतून ऊन आतमध्ये येते तर तिथे बाळाला ठेवतात, नवजात बालकाला, किंवा मग स्वतः सुद्धा व्हिटॅमिन डी मिळेल म्हणून बसतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या की त्यातून उष्णता, उजेड आतमध्ये येईल, परंतु यू व्ही बी रेज जे व्हिटॅमिन डीच्या सिंथेसिससाठी अत्यावश्यक असतात ते काचेचा जो बॅरियर आहे तो क्रॉस करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला बाहेर उन्हामध्ये जाऊन डायरेक्ट सनलाईट तुमच्या त्वचेवर घ्यायची आहे तरच याचा फायदा होणार आहे. त्याचा उपाय म्हणजेच की आपण आताच पाहिलं की हे फॅट सोल्युबल म्हणजेच ऑइल सोल्युबल असं व्हिटॅमिन आहे, त्यामुळे गुड फॅट्स घेणं हे अत्यावश्यक आहे. आजकाल बऱ्याचदा झिरो ऑइल कुकिंग, वजन वाढतंय, कोलेस्टेरॉल वाढतंय म्हणून आहारातलं तेल, तूप हे पूर्णच बंद करून टाकलं जातं. परिणामतः व्हिटॅमिन डी तर कमी होतंच, आतड्यांना, सांध्यांना कोरडेपणा येतो, त्यामुळे सांध्यांची दुखणी असतील, किंवा मग पोट साफ होत नाही, केस गळतात, त्वचा अतिशय त्या पेशंटची कोरडी झालेली असते आणि त्यासाठी फक्त लोशन लाव कुठं त्यासाठीच ट्रीटमेंट घेतल्या जातात. परंतु व्हिटॅमिन डी वाढवणं आणि त्यासाठीही योग्य उपाय म्हणजे की रोजच्या आहारामध्ये एक ते दोन चमचे देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप अगदी कुठल्याही पद्धतीने पोळी, भाता, मग रात्री झोपताना जर का तुम्ही जेवणानंतर दोन तासांचा गॅप ठेवून एक ग्लासभर दूध गरम असावं आणि त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर जी पाचक आहे, मलभेदन करणारी आहे, कफ कमी करणारी आहे, तर ती पाव चमचा आणि एक चमचा मगाशी पाहिल्याप्रमाणे तूप असं जर का घेतलं तर त्याच्यातून व्हिटॅमिन डी पण भरपूर मिळतं आणि तुमचं पचन चांगलं व्हायला, केसांची गळती थांबायला, पोट चांगल्या प्रकारे साफ व्हायला सुद्धा मदत मिळते. किंवा अगदीच तुम्हाला तूप घेणं शक्य होत नसेल, तूप मिळत नाहीये किंवा पचतच नाहीये, तर अशा वेळेला एक चमचा भर रोजच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये कच्चं तेल, पण ते शुद्ध लाकडी घाण्याचं तेल हवं, म्हणजे पूर्वापार चालत आलेली शेंगदाणा, सूर्यफूल, करडई याची लाकडी घाण्याची तेल खायची कशी आहेत तर भातावर वगैरे पूर्वी लावून खाल्ली जायची किंवा मग विविध पारंपरिक आपण चटण्या वगैरे बनवायचो, जवस, शेंगदाणा, तिळाची, तर अशा चटण्या बनवून त्याच्यासोबत हे तेल जे आहे ते शरीरामध्ये जर का गेलं तर त्याच्याने सुद्धा चांगला फायदा होतो. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजेच नाचणी, रागी. यामध्ये प्रोटीन्स, फायबर्स, लोह सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे, ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे पचायला हलकी. तसंच ज्यांना वजन कमी करायचं आहे, कोलेस्टेरॉल खूप जास्त आहे, शुगर पेशंट्स आणि त्यांच्यामध्ये रक्त सुद्धा कमी आहे, हिमोग्लोबिन सुद्धा सारखं कमी होतंय, तर अशा पेशंट्सनी तर आवर्जून आठवड्यातून दोन ते तीन वेळा नाचणीचा समावेश, म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्ही त्याची भाकरी बनवून किंवा सत्व, लाडू, खीर, घावण, डोसा अशा कुठल्याही प्रकारे आहारामध्ये घेतलीच पाहिजे. चौथा अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजेच दही. फक्त ते दुपारच्या वेळेलाच आणि तेही ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं असंच असावं. साधारण अर्धी वाटी घेतलं तर तुम्हाला त्याच्यामधून भरपूर व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, प्रोटीन सुद्धा मिळतात. किंवा मग एक साधा सोपा उपाय अतिशय म्हणजे खूप जास्त इफेक्टिव्ह असा आहे, ते म्हणजे की असं ताजं दही साधारण दोन चमचे आणि त्यामध्ये तेवढीच जवस व्यवस्थितपणे भाजून त्यामध्ये सैंधव, लसूण, जिरे असं टाकून बनवलेली जवसाची चटणी, फ्लॅक्स सीड्स ज्याला म्हटलं जातं, तर ती जर का सलग एकवीस दिवस महिनाभर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेतलीत तर त्याच्यातून तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सुद्धा मिळतात आणि व्हिटॅमिन डी वाढतं, वजन कमी करायला सुद्धा हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान मदत करतं. पाचवा उपाय म्हणजेच तीळ, सिसमे सीड्स.
याच्यामध्ये कॅल्शियम तर भरपूर आहेच, त्याशिवाय व्हिटॅमिन डी सुद्धा यामध्ये भरपूर असतं. एक साधा सोपा उपाय तिळाचा, ज्याच्यातून आपल्याला नैसर्गिक तेल सुद्धा मिळणार आहे. काय करायचं की आपले जे गावरान देशी तीळ आहेत ते व्यवस्थित छान असे खरपूस भाजून एका बरणीमध्ये भरून ठेवा आणि सलग एकवीस दिवस दुपारी जेवणा अगोदर साधारण तासभर एक मुठभर तीळ, म्हणजे ज्याची जेवढी मूठ असेल तेवढे हे भाजलेले तीळ आणि साधारण तेवढाच गूळ असं मिक्स करून व्यवस्थितपणे चावून खा. लाळ त्यामध्ये पूर्णपणे मिक्स होऊ द्या. मुठभर तीळ जास्त होणार नाहीत का, तर थंडीमध्ये तर अजिबातच जास्त होत नाहीत, उलट तेवढ्या उष्म्याची आपल्या शरीराला गरजच असते. त्यामुळे थंडीमध्ये तर सर्वांनी आवर्जून हा उपाय करा, सलग एकवीस दिवस घ्या. खूप सुंदर त्याचे सुद्धा रिझल्ट्स मिळतात. म्हणजे व्हिटॅमिन डी भरपूर मिळतं, कॅल्शियम मिळतं, आपले हाडे, स्नायू, मसल सुद्धा स्ट्रॉंग होतात, केसांची वाढ चांगली होते. लहान मुलांना जर का दिलं तर त्यांची उंची वाढायला सुद्धा हे कॉम्बिनेशन खूप छान मदत करते. मशरूम्स, ज्याला साधूज मीठ असं सुद्धा म्हटलं जातं, यामध्ये सुद्धा कॅल्शियम, प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन डी सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर जर का तुमच्या भागामध्ये हे तुम्हाला अवेलेबल होत असतील, तुम्हाला खायला आवडत असतील, तर आठवड्यातून दोन वेळा याची भाजी किंवा सूप असं काहीतरी जर का तुम्ही खाल्लं तर त्यातून सुद्धा तुमची आठवड्याभराची व्हिटॅमिन डी ची कमतरता पूर्ण होते. की हे सर्व उपाय करून पहा, खूप जणांना याच्याने फायदा झालेला आहे, तुम्हाला सुद्धा शंभर टक्के फायदा होणारच आहे. व्हिडिओ कसा वाटला, काही तुमचे अनुभव, प्रतिक्रिया, शंका असतील तर मला खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे व्हिडिओ जर का तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर जवळच्या मित्र, नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि हेच अजून व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारी घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, ज्यामुळे आपल्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ आला की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.